नमस्कार मंडळी. मागच्या आठवड्यात मूल ऐकत नाही या विषयावर आपण एक छोटंसं उदाहरण घेतलं होतं आणि त्या अनुषंगाने पालकत्व या दृष्टिकोनातनं थोडासा विचार केला. आज या व्हिडिओमध्ये आपण इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सचा अतिरिक्त वापर ह्या विषयावर थोडासा विचार करणार आहोत. मूल अगदी छोटं म्हणजे सहा आठ महिन्याचं झालं आणि बसायला लागलं की आजकालच्या काळात बऱ्याचदा छोट्या मुलांच्या हातात फोन दिला जातो आणि त्याचं कारण अगदी स्वाभाविक असतं. दोन्ही आई वडील नोकरी करणारे असतात किंवा व्यवसाय करणारे असतात. मूल एकतर आई वडिलांच्या ऐवजी आजी आजोबा सांभाळत असतात किंवा एखाद्या पाळणाघरात असतं किंवा एखाद्या कामवाल्या मावशी घरात मुलाला सांभाळत असतात. मग साहजिकच मुलाला रमवण्यासाठी, मुलाला जेव्हा कंटाळा येतो तेव्हा काय द्यावं त्याला, थोडासा टाइमपास व्हावा म्हणून, अशा हेतूने मुलाच्या हातात मोबाईल दिला जातो. अगदी छोट्याशा कारणासाठी की त्याने एखादं ॲनिमेटेड गाणं ऐकावं किंवा त्याने एखादी ॲनिमेटेड गोष्ट ऐकावी किंवा काही नाही तर अगदी एखादा छोटासा गमतीशीर व्हिडिओ पाहावा, ह्यासाठी आपण देतो. बऱ्याचदा हे सगळं करत असताना आपल्याकडे कधी कधी वेळ कमी असतो म्हणूनही आपण हे देतो. म्हणजे आजी आजोबा असतील तर ते म्हणतात जाऊ दे, तेवढंच तो बघत बसतो थोडा वेळ आणि मग रडत नाही, त्यामुळे आम्हालाही मग बरं वाटतं. असं करून मुलांच्या हातात मोबाईल दिला जातो. कधी कधी आई वडील मोबाईलचा अतिरिक्त वापर करत असतील, त्यांना सततच फोन कॉल्स येत असतील किंवा आई वडील मूल जागं असताना सुद्धा फोनवरती काही सिरीज बघणं किंवा काही प्रोग्रॅम्स अटेंड करणं अशा गोष्टी करत असतील तर स्वाभाविकच मुलाला त्या गोष्टीविषयी आकर्षण निर्माण होतं. जसं मागच्या काही पिढ्यांमध्ये हे आकर्षण टी व्ही विषयी होतं. म्हणजे आमच्या लहानपणी किंवा थोडंसं एक पंचवीस वर्षापूर्वी असं म्हणूया की मुलं टी व्ही फार बघतात अशी एक तक्रार किंवा हा एक सूर पुढे आला होता. त्याचं कारण तेव्हाचं माध्यम टी व्ही हे होतं. आत्ताचं माध्यम जे आहे ते मोबाईल, लॅपटॉप, टॅबलेट्स ह्या ज्या सगळे गॅजेट्स आहेत ह्या माध्यमातून आज हा सगळा सोशल मीडिया आपल्या घरापर्यंत पोहोच पोहोचतो आहे. स्वाभाविक होतं असं की मूल जसजसं मोठं होऊ लागतं तसतसं त्याने अशीच गाणी ऐकत, कार्टून्स बघत सुरुवात केलेली असते ह्या इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सकडे वळायला. त्याचा विस्तार हळूहळू वाढायला लागतो. मग मूल जसं शाळेत जायला लागतं तसतसं त्याच्या शाळेतल्या मित्रांचे काही ग्रुप्स तयार होणं, मग त्यातल्या आईवडिलांचे ग्रुप्स तयार होणं, मग मूल त्याच्यावर काहीतरी पाहायला लागणं, अशाही गोष्टी घडायला लागतात. पण या सगळ्यामध्ये मूळ धागा असतो तो इथे असतो की आपल्याला वेळ नसतो म्हणून आपण मुलाला सगळ्यात पहिल्यांदा स्क्रीन दाखवतो.
आज असे खूप कमी पालक आहेत माझ्या परिचयातले की ज्यांनी अगदी तीन साडेतीन वर्षाच्या मुलांना सुद्धा स्क्रीन दाखवलेला नाही. तुम्ही म्हणाल, हे अहो हे आजच्या काळात कसं शक्य आहे? पण काही पालकांनी हे शक्य करून दाखवलंय, कारण त्यामध्ये त्यांच्या संपूर्ण कुटुंबाची साथ आहे. म्हणजे जर कुटुंबात आई वडील आणि त्या व्यतिरिक्त आजी आजोबा, इतर कोणी काका काकू, मावशी मामा, मोठी भावंड अशा व्यक्ती असतील तर त्या सगळ्या व्यक्तींनी हे पथ्य पाळावं लागतं आणि तरच इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सचा मर्यादित वापर आपण मुलांना शिकवू शकतो. होतं असं की जसजसं मूल मोठं होतं तसतसं त्याचं बोअर होणं वाढायला लागतं. बघा, आजकाल तर हा परवलीचा शब्द झालाय. म्हणजे अगदी वय वर्ष अडीच तीन पासून मोठ्या मुलांपर्यंत सगळी मुलं अधूनमधून म्हणतच असतात, मला ना फार बोअर होत आहे. आणि मग बोअर झाल्यानंतर मुलं आईवडिलांकडे हमखास हट्ट कशाचा करतात, तर मला मोबाईल फोन द्या, मला खूप कंटाळा आलाय. हे चित्र अनेकदा जेव्हा मित्रमंडळी एकत्र जमतात, म्हणजे एक तरुण मित्रमंडळींचा ग्रुप जमलाय असं आपण थोडंसं एक उदाहरण घेऊया, आणि त्यांच्याबरोबर त्यांची छोटी छोटी मुलं आहेत एक तीन चार तीन चार वर्षाची, तर ही सगळी मित्रमंडळी गोल बसून छान गप्पा मारत असतात आणि दुसऱ्या एका बाजूला एक वेगळा गोल करून त्यांची मुलं बसलेली असतात चार साडेचार वर्षाची, पण त्या प्रत्येक मुलाच्या हातात त्यांच्या आईवडिलांचा फोन असतो. कारण का, मूल प्रत्येक वेळी आईवडिलांकडे येऊन म्हणतं मला बोर होतंय, मला फोन दे. आणि आपण खूप सहजी त्या मुलाला फोन देऊन टाकतो, कारण आपण हा विचार करतो की आता इथे आलेल्या मुलांसमोर आणि या पालकांसमोर आता मी ह्याला कुठे दटावू की नाही नाही फोन घ्यायचा नाही, तू दुसरीकडे कुठेतरी बघ, इतर मित्रमैत्रिणींशी खेळ किंवा बोल, त्यापेक्षा सगळी मुलं फोन बघतायत, मी पण त्याला फोन देतो. पण मित्रांनो, हा विचार आपण करण्याची गरज आहे की खरंच त्या ठिकाणी आपण फोन देण्याची गरज होती का आणि असते का? जर हा विचार आपण घरातून बाहेर पडण्याआधीच आपल्या मुलाला देऊ शकलो की आपण जिथे जाणार आहोत तिथे आपल्याला काही छोटी मुलं भेटणार आहेत जे तुझे मित्रमैत्रिणी होऊ शकतात, ज्यांच्याबरोबर तू खेळू शकतोस, गप्पा मारू शकतोस, तर कदाचित मुलाची ही मानसिक तयारी घरापासून होईल. आणि जर आपण मुलाला सांगितलं की तिथे जाऊन तू माझ्याकडे मोबाईल फोन मागणार नाहीयेस कारण मी तो तुला देणार नाहीये, तर तिकडे जाऊन मला कंटाळा येतो म्हणून मूल मोबाईल फोन मागणार नाही. कदाचित आपल्याला जर ठाऊक असेल की माझं मूल अशा ठिकाणी कंटाळू शकतं, तर त्याला आवडेल असं एखादं साधन, मग कदाचित काही कागद त्याच्यावर त्याला रंगवायला आवडत असेल तर तशा रंगीत पेन्सिली, खडू असं आपण आपल्याबरोबर कॅरी करू शकता. जर त्या मुलाला काही चित्र बघायची आवड असेल तर काही दोन चार पुस्तकं आपल्याबरोबर तुम्ही कॅरी करू शकता. त्याला निसर्गातल्या काही गोष्टी कशा पाहायच्या असतात, कशा निरीक्षण करायच्या असतात, अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे आपण त्याला बघण्याची एक दृष्टी देऊ शकतो. पण मित्रांनो, या सगळ्यासाठी गरज आहे ती आपण आपला वेळ हा मुलांमध्ये चांगल्या पद्धतीने घालण्याची, इन्व्हेस्ट करण्याची. बघा, आपण रिटर्न्स आणि इन्व्हेस्टमेंट ही भाषा आज आपल्याला सगळ्यांना कळतेय.
पण कोणत्याही इन्व्हेस्टमेंटवर रिटर्न्स तेव्हाच मिळतात आणि चांगले रिटर्न्स तेव्हाच मिळतात जेव्हा आपण ती इन्व्हेस्टमेंट अगदी जाणून बुजून आणि अतिशय सतर्कतेने केलेली असते. मग मुलांच्याच बाबतीत ही चालढकल का? आज आपण मुलांना केवळ त्याला आवडतंय म्हणून, केवळ मला वेळ नाही म्हणून, त्याचा टाइमपास व्हावा म्हणून, त्याला कंटाळा आलाय म्हणून, त्याला बोर होतंय म्हणून, समाजातली सगळी मुलं वापरतायत म्हणून, अशा अनंत कारणांसाठी आपणच त्याला इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सकडे जाण्याचा मार्ग का दाखवतो आहोत? मित्रांनो, आपण जर थोडेसे क्रिएटिव्ह झालो, आपल्या मुलाला कशात रस आहे हे शोधण्याचा जर आपण प्रयत्न केला तर मला खात्री आहे की खूप कमी मुलं इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सकडे वळतील. खूप कमी मुलांना असं वाटेल की इकडे एंटरटेनमेंट आहे. मग त्यासाठी आपण काय करू शकतो? आपण मुलांना गोष्ट, रोज मला गोष्ट सांगायची आहे माझ्या मुलाला, मी त्याला ॲनिमेटेड गोष्ट नाही लावून देणार, मी त्याला गोष्ट सांगेन. कदाचित मला गोष्ट सांगण्याची कला अवगत नसेल, पण मी ती अवगत करून घेईन. आमच्या दोघांपैकी म्हणजे आई वडील ह्यापैकी कोणालाही ज्याला गोष्ट छान सांगता येत असेल त्याने ती कला अजून जास्त वृद्धिंगत करा, अजून जास्त चांगली अवगत करा. पण निदान मुलाला रोज एक गोष्ट सांगण्याचा वसा आपण नक्की घेऊया. मुलांना गाणी म्हटलेली आवडतात. आपण जर मुलांना छान छान गाणी शिकवली, आपण त्यांच्याबरोबर म्हटली तर त्यांना ते नक्की आवडेल. आपण जेव्हा घरी गाणी लावत असू, म्हणजे म्युझिक हे खूप छान चांगलं साधन आहे की ज्याच्या योगे आपण एकमेकांशी खूप छान वेगळ्या पातळीवरचा संवादही साधू शकतो, आपल्या आवडीनिवडी वेगळ्या निर्माण होऊ शकतात. मुलाला जर संगीत आणि सूर आवडत असतील, किंबहुना आवडतायत की नाही हे आपल्याला माहिती नसतं, पण लहानपणापासून आपण जर घरात असं एखादं संगीताचं वातावरण तयार होईल अशा फक्त ऑडिओ क्लिप्स घरात लावायला सुरुवात केली तर मूल हळूहळू त्या सुरांकडे आकर्षिलं जातं. मुलाला त्या सुरांमध्ये गोडी वाटायला लागते. पण जर आपणच म्हणत असू, हॅ त्याच्यात काय आहे, काय ते शास्त्रीय संगीत मला अजिबात आवडत नाही, काय ती साधी साधी भक्तिगीतं मला अजिबात आवडत नाहीत. मित्रांनो, आपल्याला नसेलही कदाचित आवडत, पण मग आपणही हा विचार करूया की जर मला आज फक्त हॉलिवूड आणि बॉलिवूड सॉंग्ज आवडत असतील तर मला मुलाकडून वेगळं काही आवडण्याची अपेक्षा नाही करता येणार. त्यामुळे मला जर हवं असेल की माझ्या मुलाने इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सचा कमीत कमी वापर करावा, तो जो वापर करेल तो वापर विवेकी असावा, म्हणजे काय योग्य काय अयोग्य हे त्याचं त्याला योग्य वयात गेल्यावर निश्चित कळावं. तर मित्रांनो, गरज आहे ती आपण आज इलेक्ट्रॉनिक गॅजेट स्वतःच्या आयुष्यात वापरताना सतर्क होण्याची. बऱ्याचदा आपण सुद्धा आपला मोबाईल फोन काहीही कारण नसताना दोन कामांच्या मध्ये मोकळा वेळ मिळाला म्हणून अनेकदा वापरत असतो, हाताळत असतो. खरंच विचार करूया, गरज आहे का ह्याची? ह्याऐवजी जर मी एखादं छोटंसं पुस्तक शेजारी ठेवलं आणि मला जसा फावला वेळ मिळेल तसं माझं डोकं त्या पुस्तकात घातलं, जर एखादं छोटंसं म्युझिक क्लिप तयार ठेवली की जी मी ऑडिओ म्हणून प्ले करू शकेन आणि ती क्लिप मी मध्येच ऐकली. जर मी एखादं चित्र काढायला सुरुवात केली, ते ठेवून दिलं आणि त्याच्यावर काहीतरी करायला लागलो. अनंत गोष्टी आहेत करण्यासारख्या. घरकामात आपण मुलांना सहभागी करून घेऊ शकतो. खरं सांगायचं तर कामं आणि मुलांना सहभागी करून घेण्याचे विषय खूप असतात, त्याविषयी आपण स्वतंत्रपणे नक्की बोलू. पण आज एवढा विचार नक्की करूया की इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स ही जर नक्की मला कमीत कमी स्वरूपात मुलाला द्यायची असतील तर त्याची सुरुवात मी स्वतःपासून करेन आणि माझ्या मुलाला सुद्धा जेव्हा जेव्हा तो म्हणेल की मला बोर होतंय आणि मला मोबाईल फोन द्या, तेव्हा तेव्हा त्याचा कंटाळा घालवण्यासाठी मी काय करू शकतो किंवा मी काय करू शकते ह्याचा विचार मी आधीच करून ठेवीन, म्हणजे त्याला आलेला कंटाळा घालवणं मला निश्चित सोपं होईल. मित्रांनो, आपण असेच वेगवेगळ्या विषयावर व्हिडिओज बनवणार आहोत. तुम्हाला अजून ज्या ज्या विषयांवर व्हिडिओज आपण बनवावे असं वाटत असेल ते ते विषय आपल्या कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय तेही जरूर लिहा. आणि जर तुम्हाला हे तुम्ही फॉलो करायला घेतलं तर येणारे अनुभवसुद्धा आमच्यापर्यंत जरूर शेअर करा. धन्यवाद.